रिक्षा चौथी सीट बसणाऱ्या रिक्षाचालकाला तब्बल दहा हजार रुपये दंड आकारला जात आहे याबाबत सर्व रिक्षा युनियनने कडावरून विरोध केला एकता रिक्षा टॅक्सी चालक मालक सेनेने चोवीस तारखेला डोंबिवलीत रिक्षा बंदची हाक दिली होती संदर्भात सोमवार तेवीस तारखेला एकता रिक्षा टॅक्सी चालक से मालक सेनेची व सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे यांच्याबरोबर बैठक घेण्यात आली यावेळी वाहतूक पोलीस निरीक्षक श्रीराम पाटील हेही उपस्थित होते बैठकीत चर्चेअंत सकारात्मक भूमिका घेत रिक्षा बंद तुटताच मागे घेण्यात आला आहे असं मत सुदाम जाधव यांनी व्यक्त केले एकता रिक्षा टॅक्सी चालक माने सेनेचे कल्याण जिल्हा उपाध्यक्ष विकास देस्ते अमित बनसोडे डोंबिरी अध्यक्ष सुधाम जाधव कार्याध्यक्ष अनिल मात्रे उपाध्यक्ष विकास राठोड खजिनदार ज्ञानेश्वर राठोड उपाध्यक्ष विजय राठोड सरचिटणीस प्रकाश चव्हाण शहर संघटक सुभाष पाटील स्टँड प्रमुख विकी बेंगाळ आदींनी सहाय्यक आयुक्त हेमाडे यांच्याबरोबर बैठक घेण्यात आली रिक्षा चौथ्या सीटवर कारवाई करत दहा हजार रुपये दंड आकारला जात असून याला आमचा विरोध आहे कारवाई करा पण एवढी मोठी रक्कम कर्जबाजारी रिक्षा चालक कसे भरणार असा प्रश्न अध्यक्ष सुदाम जाधव यांनी यावेळी उपस्थित केला तर कार्याध्यक्ष अनिल मात्र म्हणाले आम्ही रिक्षा चालकांना बजावलं आहे की जवळचे भाडे नाकारू नये दारू पिऊन रिक्षा चालू नका प्रवाशांशी उद्धड बोलू नका असे सांगण्यात आले आहे स्टँड प्रमुख विकी बेंगाळ म्हणाले रिक्षा चालक चुकत असतील तर नक्की कारवाई करा पण एवढा मोठा दंड ते कसे भरतील याचा विचार प्रशासनाने करावा की है। या अशी आमची विनंती आहे याबाबत सहाय्यक आयुक्त हेमाड यांना विचारलं असं म्हणाले या, या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली पोलीस नियमाप्रमाणे कारवाई करतील रिक्षाचालकांनी प्रवाशांना वेटीस धरू नये रिक्षाचालकांनी नियमांचे पालन करून पोलिसांना सहकार्य करावे बिरो रिपोर्ट डोंबिली फास्ट हा दरपत्र आम्ही मध्ये मीटरवाढीसाठी आर टी ओने सांगितलं होतं पण इकडे मीटर पद्धत नसल्यामुळे हा सगळ्या चार्जशीट जे घेऊन जातात आता याच्यामध्ये चार्जशीटचा असा विषय आहे की मधल्या जर भाडं असेल एखादी महिला असेल तर आपण नाकारू शकत नाही महिलेला त्यामुळे तो चौथा चौथ्याशीट घेणं आम्हाला हे होतं कारण ट्रॅफिकमध्ये जर तीन तीन तास महिला जर उभी राहत असेल तर त्या महिलेला उभे करणं हे आमचं कर्तव्य नाही आम्ही महिलेला पहिले घरी पाठवणारे आहोत त्यामुळे मागे जर दोन महिला आणि एक पुरुष बसला असेल तर त्यांच्या मागे जर महिला असेल तर त्या पुरुषाला आम्ही पुढे घेतो तेव्हा ते पुरुष आमच्याशी उज्जत घालतात तरी आम्ही समजूत देऊन त्यांना पुढे बसवतो की बाबा मागे लेडीज आहेत त्यांचेही मुलं बाळ आहेत त्यांना पहिले घरी जायचं आणि त्यांना पहिले घरी जाऊ द्या पुढे मानपाडा गारिवली सगळं जाम आहे त्यामुळे थोडंसं से तुम्ही सहकार्य करा असं बोलून आम्ही पुढे बसवतो त्यानंतरही काही पेशंट असतील किंवा वयस्कर असतील त्यांना सगळ्यात पहिले माझं सहकार्य असतं की यांना पहिले जाऊ द्या मागच्या लाईनीतले तरी काही असतात ते बोलतात बाबा त्यांना हाती लागत नाहीत तेव्हा मला त्यांचीही समजूत घालावी लागेल ला हवा ला असं तर आम्ही सगळे रिक्षावाले एकत्रित येऊन आता तो तर आम्ही करूच त्याबद्दल काही शंका नाहीये पण तरी सर्वे करावा आणि मीटर पद्धत इकडे यावी असं सगळ्या रिक्षावाल्यांचं म्हणणं आहे साहेबांनी सांगितलं बाबा आम्ही मीटिंग लावू मीटिंगला बोलवलं सुद्धा आम्हाला आम्ही जाऊ आणि बोलू आम्ही तिकडे आणि मीटर पद्धत आलीच पाहिजे सर्व्हे आरटीओ चा झालाच पाहिजे ही सगळ्या रिक्षावाल्यांची मागणी आहे एकांची दोघांची नाहीये सगळ्यांचीच मागणी आणि ही मागणी पूर्ण झालीच पाहिजे त्या पद्धतीने मग ते सगळ्या रिक्षावाल्यांचा होऊन जाईल आम्ही वारंवार रिक्षावाल्यांना पण सांगतो का पिऊन गाडी चालू नका उद्यतपणे बोलू नका आणि दहा अकरा हजार पंधरा हजार या फाईन भरपूर आहे आणि का गोर गरीब आपले सर्व सहकार्य तिथले सुटून भरणार आहे पाचशे हजार ठीक आहे चल आणि त्यांची पण कधी इच्छा नसते का ओवरशीट भरावं म्हणून पब्लिक पण येते ना त्यांना मग परवडते म्हणून चला ते पण येतात नाही येणार मग त्यांचा होतं कोणी उद्योगपणा बोलू नये पण ते गप्पा लागतात काही का असतात भाडेकर त्यांना पण आपण येताना सहकार्य करायला सांगत नाही आणि यांना पण आम्ही आत्ता साहेबांनी पण सांगितले आम्हाला तर आम्ही याच्या पुढे दहा अकरा हजार ते घेणार नाही पण चुकी असेल तर आम्ही त्यांना दंड करतो फक्त पिऊन गाडी चालवू नका नशा करून गाडी चालवू नका त्यांना पण सांगितलं आम्ही पण वारंवार त्यांना सांगतो आणि सर्व गोरगरीब माणसं आपली सहकार्य आहेत त्यांना पण सहकार्य करायला पाहिजे आणि प्रत्येका भाडा नाकारण पण हे पण त्यांची कधी कधी नाही प्रवाशांमध्ये सुद्धा सुरू आहे चोवीस तारखेला तुम्ही रिक्षाबंदीची हात दिली त्यानुसार आज रामनगर पोलिसांबरोबर तुमची मिटिंग होती मिटिंगमध्ये ने नेमकं ने काय घडलं है आणि तुमची पुढची भूमिका आता काय आहे मिटिंगमध्ये सी बी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की जी दहा पंधरा वीस हजार काही जी फाईल लागत होती ती फाईल साठी आम्ही तुम्हाला नक्की सहकार्य करू पण वरशीट कंपल्सरी हा बंदच केला पाहिजे आणि वरशीट म्हणतो हा पहिल्यापासून तो गैरकामे होते वर्षीट आम्ही बंदच करणार पण आम्ही साहेबांना पण रिक्वेज केली आहे की जी तुम्ही पूर्वी फाईन घेत होते पाचशे हजार दीड हजार ती आम्ही मान्य करू शकतो पण ही दहा पंधरा वीस हजार हे आम्हाला शक्य नाही कारण महिन्याची कमाई सुद्धा आमची तेवढी नाही तर आम्ही ती फाईन कशी भरणार म्हणून साहेबांनी आम्हाला एसीबी साहेबांनी असं नाही दिलंय या, या की यापुढे ती कारवाई आम्ही करणार नाही फक्त तुम्ही वर घेऊ नका आणि परवाशांशी उद्या नाही पाहिजे रिक्षा चालकांनी रिक्षा चालकांना पण आम्ही ते सांगू आणि साहेबांना आम्ही आता सांगून आलो की आम्ही आत सेव्हचा जो बॅन बॅनर लावलाच आम्ही बंदचा त्याच पद्धतीने तुम्ही जे आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही पण इथे बॅनर वगैरे आम्ही लावू म्हणून साहेबांना सांगितलं चौथ्या शीटवर कारवाई ती बंद नाही करणार कारवाई चालू ठेवणार आहेत परंतु दंड आकारत होते जो सुरबुद्धीचा दंड आणि मनमानीचा दंड होता दहा हजार आणि साडे अकरा हजार ते तो टोटल चुकीचे होते त्याला आमची हरकत आहे ती हरकत त्यांनी मान्य केलेली आहे आणि जो काय नियमाप्रमाणे दंड आहे तो दंड आकारणार आहे रिक्षा चालकांना आवाहन करतोय की चौथीशी घेऊ नका आणि नियमाप्रमाणे गणवेश वगैरे घालून रिक्षा चाल चालवा आणि प्रवाशांना प्रामाणिकपणे सेवा द्या असं आम्ही रिक्षा चालकांना आवाहन करतो आ, रिक्षा युनियन बरोबर जे काही आमची बैठक झाली त्याच्यामध्ये असं ठरलं की कोणी रिक्षा चालक आम प्रवाशांना दा, भेटीस धरणार नाही नियम पाळेल आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करेल पोलीस प्रशासन सुद्धा रिक्षा चालकांना सहकार्य करण्यास तयार आहे या ठिकाणी असं आम्ही आवाहन केलेलं आहे चौक्याशी संदर्भात सुद्धा दहा हजार जो घडला आहे बरोबर ही रेग्युलर कारवाई मागणी केली त्यांनी तशी मागणी केलेली पण आमची रेग्युलर कारवाई चालू राहणार आहे कोणाला त्रास होणार नाही या बाबतीत याची आम्ही सगळी दक्षता घेत आहोत